नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम तुम्हाला विजयादशमीच्या अ, हार्दिक शुभेच्छा. तर अ, दसऱ्याच्या शुभेच्छा देण्यासाठी कृष्णाकडे आलो होतो, तर कृष्णा जरा बिझी होता फोनवरती आणि तिथून त्याला कळालं की कोणीतरी साप पकडला आहे आणि तो साप सोडण्यासाठी नॅशनल पार्कमध्ये चालला आहे. तर आम्ही ते बघण्यासाठी गेलो होतो. तर ह्या गेटजवळ पोचलो होतो, तर तिथे गेटजवळ पोचल्यानंतर कळालं की त्यांनी साप ऑलरेडी सोडला होता आणि मी जरा झूम करून बघितलं तर साप आपल्या दिशेने जात होता, आपल्या मार्गाने.
फोन करायचा ना तिकडनंच.
त्यानंतर आज संध्याकाळी विसर्जनाची ऑर्डर होती. आपल्या इकडे सिंधुदुर्ग सोसायटीमध्ये गण देवी विसर्जनाची ऑर्डर होती. तर आपण गण आणि सगळं सेटअप लावला होता आणि ही सगळी टीम सगळे बघत होते, कारण आपण सेटअप लावून ठेवला होता आणि ब्लास्टर उडवण्याची वाट बघत होतो. गन उडव गन लावली होती आपण, ब्लास्टर गन. तर थोड्याच वेळात सगळे रेडी झाले होते आणि आपण आता एक पहिला ब्लास्ट करणार होतो पेपर ब्लास्टचा. हा एक ब्लास्ट केला होता आणि ह्याच्यानंतर आपण हा दुसरा ब्लास्ट करणार आहोत आता लगेचच, कारण मंडळाच्या सर्व लोकांना प्राधान्य दिलं होतं की तुम्ही स्वतः ब्लास्ट करा. आणि हा ब्लास्ट झाला होता, आपण पेपर ब्लास्ट केला होता. तर त्याच्यानंतर आणखीन एक ऑर्डर होती जी फॅनव्हीलला, फॅनव्हीलची ऑर्डर, तर तिथे पण आपल्याला जायचं होतं. पण हा असा भव्य दिव्य सोहळा सोडून जाण्याची इच्छा नव्हती, पण सगळं सामान घेऊन आम्ही जात होतो. तर हे कृष्णा घेऊन जाता जाता त्याला मंडळाची आठवण झाली होती आणि तिथे गेल्यानंतर आपण सगळे फॅनव्हील चेक केले, बरोबर फिरतात की नाही, आणि सगळं सेटअप चालू होता. गाडीतच बसून सगळं सेटअप लावत होतो आपण फॅनव्हीलचा, कारण आपले फॅनव्हील आपण ठेवले होते रिपेरिंगसाठी आणि दुसऱ्याचे फॅनव्हील आपण घेतले होते. आणि हे सगळं सेटअप रेडी झाला होता, फक्त आपण देवी येण्याची वाट बघत होतो. तिथून आल्यानंतर लगेच आपण हे फॅनव्हील लावणार होतो. तर थोड्याच वेळात आता देवीचं आगमन झालं होतं आणि इथे प्रथमेश सेटअप करत होता. ही चारकोपची देवी होती. तर आता थोड्याच वेळात फॅनव्हील चालू झाले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.